नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण अशी एक रेसिपी बनवणार आहोत जी संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात सुद्धा आवर्जून खाल्ली जाते. ही रेसिपी सगळ्यांनाच खूप आवडते. घरोघरी आठवड्यातून 2-3 वेळासुद्धा ही रेसिपी अगदी बायका आवर्जून बनवतात. सगळ्यांचाच आवडता नाश्ता म्हणजे पोहे. कांदा पोहे आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आधी आपण चाळणीमध्ये पोहे घेतले, सगळं पोहे व्यवस्थित गाळून घेतले. त्यानंतर आपण खाली एक पातेले ठेवले आणि वरून पोह्यामध्ये पाणी टाकून 5 मिनिट साईडला ठेवले. त्यानंतर कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकले, 1 चमचा जिरे टाकले, 1 चमचा मोहरी टाकली, 5-6 कढीपत्त्याची पानं टाकली. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण आणि अगदी बारीक चिरलेला कांदा टाकला. कांदा हा जास्तीचा घालायचा म्हणजे कांदे पोहे अगदी छानच लागते. त्यानंतर हे सगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या टाकणार आहोत. जर तुम्हाला पोहे तिखट हवे असेल तर जास्तीच्या टाका. त्यानंतर हे सगळं फ्राय केल्यानंतर यामध्ये आपण एक छोटी वाटी शेंगदाणे टाकणार आहोत आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. पोह्यामध्ये बटाटासुद्धा टाकला जातो, मी टाकलेला नाही. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित फ्राय करायचं आणि नरम पडल्यानंतर आता त्यावर आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा धनेपूड टाकायची. हे सगळं टाकल्यानंतर त्यामध्ये आपण जे पोहे भिजायला टाकले होते ते टाकून घ्यायचे आणि सतत ढवळत एकजीव करत राहायचं. व्यवस्थित हळद सगळीकडे लागली पाहिजे. छान असं मंद आचेवर एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर आता यामध्ये आपण 1 चमचा साखर टाकणार आहोत. साखर ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला गोड आवडत नसेल तर नका टाकू. त्यानंतर हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव केल्यानंतर 5 मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे साखर आणि मीठ अगदी पटकन वितळून पोहे अगदी खायला छान नरम होते. बघू शकता अगदी छान पोहे तयार झालेले आहे. छान असं मोकमोकळं सुद्धा झालेलं आहे, जराही पोहे चिपकलेलं नाही, मस्त मोकमोकळं झालेलं आहे. खायला सुद्धा खूपच चविष्ट झालेले होते. बघू शकता अगदी सगळ्यांचेच आवडते छान असे कांदा पोहे आपले रेडी आहे. हा पदार्थ घरोघरी पटकन झटपट सकाळी नाश्त्याला बनवला जातो. सगळ्यांचा तर खूपच आवडीचा पदार्थ आहे. लहान मुलंसुद्धा अगदी आवर्जून हा पदार्थ खातात. पोहे अगदी छान असं नरम भिजवले तर खायला पोहे अगदी चविष्टच लागते. जर तुम्हाला आजची माझी ही कांदा पोहेची रेसिपी आवडली असेल तर झटपट बनवून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.